उन्हाळ्यांमध्ये किचनपासून पटकन सुटका हवी असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. अगदी झटपट अशी बनणारी ताकाची कढी आज आपण बघणार आहोत. ताकापासून तयार केलेली ही कढी चवीला तर अप्रतिमच लागते, पण अगदी कमी साहित्यात आणि पटकन सुद्धा तयार होते. हीच ताकाची कढी अगदी परफेक्ट आणि न फाटता कशी बनवली जाते याचे खास टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे अर्धा लिटर ताक घेतलंय. हे बघा, हे असं इतकं पातळ आपलं ताक असायला हवं. तुम्ही हे घरी देखील दह्यापासून बनवू शकता किंवा हे कुठल्याही डेअरीवरून विकत देखील घेऊ शकता. तर आता आपण यामध्ये एक चमचा बेसन घालून घेऊ. चिमूटभर हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, थोडीशी साखर देखील घालायची आहे. आता हे मिश्रण आपण हाताने व्यवस्थित असं मिसळून घेऊ. यामध्ये बेसनाचे गट्टे अजिबात राहिले नाही पाहिजे. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजेत. हाताने व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. आता आपलं ताकासाठीचं मिश्रण तयार आहे. पटकन आता याला तडका देऊन घेऊया की आपली ताकाची कढी तयार. तर आता यासाठी मी एका पातेल्यात थोडंसं तेल घालून घेते. तेल गरम झालं की यामध्ये घालायची एक छोटा चमचा राई, एक छोटा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, चार लसणाच्या पाकळ्या, लसूण ठेचून घालायची, एक छोटी बारीक चिरलेली मिरची आणि भरपूर असा कढीपत्ता.
तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचंय. कढी फाटण्याचे मूळ कारण म्हणजे हाय फ्लेम गॅस, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची. एकदा आपण मिश्रण यामध्ये घातलं की त्याला अगदी थोड्या वेळासाठीच ठेवून त्याला ढवळत राहायचंय. उकळी अजिबात येऊ द्यायची नाही, नाहीतर मग कढी फाटण्याची खूप शक्यता असते. अगदी परफेक्ट कढी बनवण्यासाठी ह्या दोन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. तर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आपली मस्त अशी ताकाची कढी बनून तयार आहे. गरमागरम भातासोबत या कढीचा आस्वाद घ्या आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.